नमस्कार मित्रांनो, <clears throat> स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे खबालवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी श्री जानुबा देवीच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान खबालवाडी नांदोशी फाटीवरती हे मैदान संपन्न होते. त्या मैदानात आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ खबालवाडीकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ एक तारखेचं नियोजन कसं आहे. या. मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ खबालवाडीकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ एक तारीख आदत बैल मैदान नियोजन कसं आहे. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय सांगाल आता, हे जानुबा देवीच्या यात्रेचं मैदान आहे, कसं नियोजन आहे यंदा?
हे आमचं पर्व दुसरं आहे, बैलगाडा शर्यतीचं पर्व दुसरं आहे. आयजानबाई देवी यात्रेनिमित्त ही जी एक हजार फुटाची आमची म्हणजे फाटी होती, एक हजार फुटाची फाटी होती, तर आदत अं, बैला खोंडांचा विचार करून आम्ही अंतर कमी करून ते आठशे फुटावर आणलेलं आहे.
बर. बर.
आणि महत्त्वाचं म्हणजे जे महाराष्ट्र बैलगाडा संघटना आणि महाराष्ट्र सरकार यांच्या ज्या नियम अटी आहेत त्या नियम अटीचा तंतोतंत पालन करून आम्ही यात्रा कमिटी बैलगाडा मैदान पार पाडणार.
नक्कीच.
आणि महत्त्वाचं म्हणजे जे बक्षीस आहे, जे दिलेलं आहे जाहिरातीत, तेच रीतसर दिलं जाणार, त्यात काहीही कमी जास्तपणा करण्यात येणार नाही.
नक्कीच. बघा मित्रांनो, कमिटीनं पहिलं सांगितलं म्हणजे काय विचारायच्या अगोदर त्यांनी सांगितलेलं आहे की बक्षिसामध्ये कुठल्याही प्रकारे कपात नाही. जे पॅम्पलेटवर बक्षीस दिलेत रीतसर बक्षीस दिले जाणार, एक रुपया कमी नाही. दुसरी गोष्ट, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार मैदान आहे. शासनाचे अखिल भारतीय संघटनेचे नियम आहेत त्या नियमात मैदान होणार आहे. अं, पल्ला आठशे फूट ठेवलेला आहे.
बरं, आपल्याला गाडी कमी जास्त आली, बक्षीस सगळे आहे देणार का तुम्ही?
सगळे आहे ते गेले जाणार.
सगळे बक्षिसात कपात अजिबात केली जाणार नाही. जे बक्षीस आम्ही जाहिरातीत जाहीर केलेलं आहे ते बक्षीस दिलं जाणार.
नक्कीच. अं, आपल्या मैदानाची ऑनलाईन नोंदणी कधीपासून चालू आहे?
सुरू झाली आजपासून.
आजपासून सुरू आहे ते एकतीस तारीख एकतीस मार्च संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत ऑनलाईन नोंद चालू राहील. तरी जास्तीत जास्त बैलगाडा मालकांनी सहकार्य करावं व या संधीचा लाभ घ्यावा व आम्हाला यात्रा कमिटीलाही सहकार्य करावं अशी विनंती.
नक्कीच. अं, बैलगाडी मालकांना माझी विनंती राहील, आज दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस आजपासून मौजे खबालवाडी मैदानाची ऑनलाईन नोंदणी चालू आहे. आदत बैल एकतीस तारखेपर्यंत ऑनलाईन नोंदणी आहे. तर जे बैलगाडी मालक या ना- नांदोशी फाटी म्हणजे खबालवाडी मैदानाला जे पाळणार आहेत त्यांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ खबालवाडीकरांना सहकार्य करा. आणि यात्रेचं मैदान आहे, त्यांनी सांगितलेलं आहे गाडी कमी आली जास्त आली बक्षीस रिस्तर दिले जाणार आहेत. बरोबर, ओळख वशीला काय तर पाहुणार आवळा.
नाही नाही.
तेच सगळ्यात महत्त्वाचं, मला तेच बोलायचं होतं. तर ह्या मैदानात गावगट, पाहुणा रावळा हे अजिबात चालणार नाही. जो येणारा वर्ग आहे तो शेतकरी वर्ग आहे आणि आम्ही तरी शंभर टक्के गाव आम्ही शेतकरीच आहेत.
नक्कीच. हो,
त्यामुळे शेतकरी हा शेतकऱ्यावर कधीच अन्याय करू शकत नाही.
अन्याय करत नाही, बरोबर आहे.
त्यामुळे गावगट हा प्रकार अजिबात चालणार नाही, वशिलेबाजी अजिबात चालणार नाही.
काय तरी सर पळा.
रीतसर.
नक्कीच. बघा मित्रांनो, म्हणजे गावचा एक कोपा यात्रा म्हटलं की पहिल्यांदा काय होतं, गावचा एकी असते आणि गावची की म्हटलं की तिथं ओळख वशिला कसल्या प्रकार चालू दिला जात नाही. पाहुणा आहे, रावळा आहे, काय मेवना आहे गावचा जवळचा, असलं काय नसतं. त्यामुळे मैदान रितसर पारदर्शक आहे. जास्त बोलायला एवढं विचारत जाणार एवढं आपण वाढत जाणार आहे. परंतु थोडक्यात सांगायचं म्हटलं तर यात्रेचे मैदान असल्यामुळे यात्रा कमिटीचा एक उद्देश असतो मैदान रितसर झालं पाहिजे आणि मैदानाचं नाव महाराष्ट्रभर झालं पाहिजे की बाबा रितसर मैदान झालं, हे मैदान आम्ही खेळायला गेलो. बैलगाडी मालकांना सुद्धा वाटलं पाहिजे की आपण खरोखर चांगलं मैदान खेळलो आणि मैदानाचं नाव हे टिकून राहतं. त्या अनुषंगानं यात्रा कमिटींचं प्रत्येक गावचे एकच असतो उद्देश की मैदान चांगलं व्हावं. परंतु का त्यांचं एक विनंती राहते की फक्त सहकार्य सगळ्यांनी करा, जेणेकरून मैदान शिस्त लागेल आणि मैदान व्यवस्थित पार पडेल. अजून काय सांगाल बैलगाडी मालकांना?
बैलगाडी मालकांना एवढंच सांगेन की जास्तीत जास्त करून आमचं गाव हे शंभर घरांचं गाव, छोटं गाव आहे.
बरोबर.
छोटं गाव आहे तरी शेतकऱ्यालाच शेतकऱ्याकडून कुठंतरी मदत व्हावी काहीतरी, तर आम्हालाही बैलगाडी मालकांनी सहकार्य करावं. जास्तीत जास्त संख्येनं उपस्थिती राहून आमच्या कार्यक्रमाची सर्वांनी शोभा वाढवावी. तुम्ही असाल, जे आमचे डेकोरेटर आहे, आपले लाईव्ह यूट्यूब चॅनलवाले तुम्ही सर्वांनी मिळून आमच्या गावाला सहकार्य करावं, एवढीच आमची अपेक्षा आहे.
नक्कीच.
आणि जे लाईव्ह लॉट आहे आमचे ते आता आजपासून जे ऑनलाईन नोंद चालू झालेली आहे ते एकतीस मार्च पर्यंत संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत ऑनलाईन नोंद चालू राहील आणि साडेनऊ त्यानंतर ऑनलाईन लाईव्ह लॉट काढले जातील.
हा नक्कीच. मैदानात नोंद घेतली जाणार का?
मैदानात नोंद घेतली जाणार नाही.
आपलं लॉट संदर्भात काय सांगाल बैलगाडी मालकांना?
लॉट संदर्भात ते तेच सांगतोय, आज सव्वीस मार्च सव्वीस मार्च ते एकतीस मार्च रात्री नऊ वाजेपर्यंत ऑनलाईन नोंद चालू राहील. त्याच्यानंतर रात्री साडेनऊ दहाच्या आसपास ऑनलाईन लॉट काढले जातील. एक वेळ लॉट काढले की त्याच्यानंतर परत नोंद घेतली जाणार नाही. तरी जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी आम्हाला सहकार्य करावं, जास्तीत जास्त ऑनलाईन नोंद करण्यात यावी.
नक्कीच. माझी बैलगाडी मालकांना विनंती राहील, यात्रा कमिटी ग्रामस्थांनी सांगितलेलं आहे की एकतीस तारखेपर्यंत संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत ऑनलाईन नोंदणी घेतली जाईल, परंतु आदल्या दिवशी जर लॉट काढले तर मैदानात नोंद घेतली जाणार नाही. त्यामुळे बैलगाडी मालकांनी मोठ्या संख्येनं या मैदानाची ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थांना सहकार्य करायचे, जेणेकरून आदल्या दिवशी लॉट पडले बैलगाडी मालकांना सकाळी येण्यासाठी सोपं जातं. कुठल्या गटात किती वेळा असावं, किती वेळा गटात लागलेले आहे, किती वाजता पोहोचलं पाहिजे, कारण आपला बैलगाडी मालक हा शेतकरी वर्ग आहे आणि शेतकरी वर्ग असल्यामुळे प्रत्येकाच्या घरी सकाळची जनावरांची कामं असतात, म्हणजे जारा शेण सगळ्यांना आहे. त्यामुळे आपण वेळेत ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करायचे. नमस्कार, काय सांगाल आता?
नमस्कार.
बरं, पहिला महत्वाचा मुद्दा, खाली सुट्टीला पट्टी असणार का कॅमेरा?
कॅमेरा सुट्टीला पट्टी असणार आहे आणि आमचं मैदान हे पारदर्शक असणार आहे.
बर.
याच्यात कुणाची वशीलबाजी चालणार नाही, पहिला मुद्दा आहे.
बर.
आणि जे पण होईल ते रितसर होईल. त्याला गाडी मालकाने पहिलं आम्हाला सहकार्य करायचं, हे महत्त्वाचा मुद्दा आहे आम्हाला. त्यांनी पहिलं सहकार्य करायचं.
नक्कीच. आता जात जाता काय सांगाल बैलगाडी मालकांना तुम्ही तुमच्या मैदाना संदर्भात एक तारखेचे?
हे जाता जाता एवढंच मी बैलगाडी मालकांना सांगेन की हे मैदान आम्ही यात्रे यात्रेनिमित्त भरवतो, याच्यात काही एक फायद्यासाठी काही करत नाही आम्ही.
बरोबर.
पण मैदान भरवल्यानंतर एक बैल गाडी मालकांनी आम्हाला सहकार्य केलं तर चांगल्या पद्धतीने आम्ही मैदान पार पाडू, एवढं आम्ही तुम्हाला घ्यावे देतो.
नक्कीच. नक्कीच.
हां, आणि गेल्या वर्षी आम्ही बै मैदान भरवलं होतं, या वर्षी तुम्ही बघितलेलं आहे आणि त्याच्यात काय चुका असतील का नाही ते मी ह्या वर्षी सुधारून घेणार आहे आम्ही.
नक्कीच. मित्रांनो बघा, यात्रा कमिटीने सांगितलेलं आहे, फक्त बैलगाडी मालकांनी सहकार्य करा.
हां,
म्हणजे त्यांनी गेल्या वर्षी सुद्धा चांगलं पारदर्शक मैदान संपन्न झालं याच ठिकाणी, यंदाही त्याच त्याच पद्धतीमध्ये त्याच्यापेक्षा चांगलं करण्याचा उद्देश आहे गाव ग्रामस्थांचा. फक्त बैलगाडी मालकांनी वेळेत ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थांना सहकार्य करा आणि लवकरात लवकर आजपासून या मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू झालेली आहे, तर आपण ऑनलाईन नोंदणी करा आणि सहकार्य करा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं, जानुबाईच्या नावानं.
चांग भलं.
चांग.
या माईच्या नावाने चांगलं.
छत्रपती शिवाजी महाराज की.
शिवाजी महाराज की जय.